इयत्ता - नववी विषय भूमिती गणित भाग -2 द्वितीय सत्र परीक्षा सराव पेपर कृतीपत्रिका अवश्य पहा. गुण 40, वेळ 2 तास. विद्यार्थी मित्रांनो, हा पेपर केवळ सरावासाठी दिला आहे. दिलेला हा पेपर सुंदर हस्ताक्षरात फुलस्केप पेपरवर लिहा. द्वितीय सत्र परीक्षा इयत्ता - नववी विषय गणित भाग -2 भूमिती, गुण 40, वेळ 2 तास. प्रश्न क्रमांक 1 ए, खाली दिलेल्या पर्यायांपैकी प्रश्नांच्या दिलेल्या पर्यायांपैकी अचूक पर्यायाचे वर्णाक्षर लिहा. विद्यार्थी मित्रांनो, इथे एकूण 4 प्रश्न दिलेले आहेत. त्या चारही प्रश्नांची उत्तरं इथे थेट दिलेली आहेत, ती काळजीपूर्वक पहा आणि सोडवण्याचा प्रयत्न.
केवळ सरावासाठी दिला आहे. दिलेला हा पेपर सुंदर हस्ताक्षरात फुलस्केप पेपरवर लिहा आणि दिलेल्या पेपर पॅटर्ननुसार अभ्यास करा, म्हणजे आपल्याला हमखास पेपर सोपा जाईल. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.